सर्वप्रथम मी या भागाचे युवा नेते सचिनजी नाईक यांचं अभिनंदन करतो की त्यांनी या ठिकाणी एक या भागातील जनतेसमोर माहूर विजन हा जो कार्यक्रम घेतला तो अतिशय चांगला कार्यक्रम झाला. परंतु हे कार्यक्रम होत असताना त्या ठिकाणी गुरुवर्य महंत, मी त्यांचा आदर करतो, त्यांनी जे काही वक्तव्य केलं, आमचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी त्यांच्या मुख्यमंत्री काळामध्ये माहूरसाठी कुठल्याच प्रकारचा या ठिकाणी विकास केलेला नाही. या त्यांच्या वक्तव्याचं मी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून खंडन करतो की आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यांनी या ठिकाणी माहूर हे त्या तीर्थक्षेत्र हे त्यांचं कुलदैवत आहे. श्रद्धेय कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या काळापासून या ठिकाणी त्यांचं संपूर्ण कुटुंब हे दरवर्षी येऊन या ठिकाणी नतमस्तक होते आणि त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री असताना त्या काळामध्ये आपल्या माहूर तीर्थक्षेत्राकरिता त्यांनी एकोणऐंशी कोटी रुपये हा निधी दिलेला होता. मला वाटते आदरणीय श्यामबापू महाराजां यांना या गोष्टीची कुठंतरी त्यांना भूल पडलेली आहे किंवा त्यांना ज्ञात नाही की आदरणीय आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या काळामध्येच माहूर तीर्थक्षेत्राचा विकास झाला. मी या ठिकाणी आदरणीय श्यामबापू यांना आदरपूर्वक असं सांगू इच्छितो की आपण राजकारण करा, राजकारणाच्या ठिकाणी राजकारण जरूर करावे, परंतु कुठल्याही प्रकारचा राजकीय द्वेषापोटी आपण कुठल्याही अशा आज अशोकरावजी चव्हाण साहेब म्हणजे एक महाराष्ट्राचं फार मोठं नाव आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्याकडं पाहण्याचा संपूर्ण महाराष्ट्राचा दृष्टिकोन एक विकास पुरुष म्हणून त्यांना संपूर्ण महारा महाराष्ट्र आज पाहतोय. आज आमच्या काँग्रेसचं जे काही भवितव्य आहे ते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पाहत आहोत. त्यांच्याच काळामध्ये या ठिकाणी पाणी पुरवठासारखी एवढी मोठी योजना आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांमुळं झाली आणि या त्यावेळेस या ठिकाणी आमचे बंधू आदरणीय राजेंद्रजी केशवे हे त्यावेळेस या ठिकाणी नगराध्यक्ष होते आणि अशोकरावजी चव्हाण साहेबांमुळे आणि आदरणीय राजेंद्र केशवे साहेबांमुळे या ठिकाणी पाणीपुरवठा योजना, तसेच या ठिकाणी जेवढे काही तुम्हाला सीसी रस्ते दिसत आहे, जे काही देवीवरचा दत्तशिखरचा जो काही विकास झाला तो त्यांच्याच काळामध्ये झाला असं म्हणतो मी. जरूर मी आता या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आदरणीय भाजपाचे नेते नितीनजी गडकरी यांचीसुद्धा या ठिकाणी स्तुती करतो ना. त्यांनीसुद्धा ज्यांनी काम केलं त्यांनी केलंच म्हणायला पाहिजे. हां, ज्यांचं नाही केलं त्यांना तुम्ही बोला, पण आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यावेळेस त्या काळामध्ये एकोणऐंशी कोटी रुपये, आज जवळपास एकोणऐंशी कोटी म्हणजे आजच्या काळामध्ये तीन चारशे रुपये, तीन चारशे कोटी होतील त्याचं बजेट, एवढा निधी त्यांनी त्या काळामध्ये दिला, हे विसरता कामा नये असं मला वाटते.